शिक्षण ही जीवनाच्या शेवटच्या काळापर्यंत शिकावं लागणारी अशी गोष्ट आहे. आणि त्यावेळी स. मा. गर्गेंना मी सांगितलं की मला मराठवाडा मित्र मंडळामध्ये प्रवेश पाहिजे. त्यांनी प्रवेश दिला नसता तर माझी पुढची प्रगती झाली नाही. त्याने मला प्रवेश दिला, मग मी LLB शिक्षण केलं आणि त्यांनी प्रवेश दिला म्हणून मी पुण्यात राहिलो. पुण्यात राहिलो म्हणून जयप्रकाश नारायणची सभा 24 जानेवारी 1974 साली सब कॉलेजमध्ये मी घेतली, जेव्हा मी पुणे विद्यापीठाचा अध्यक्ष होतो. तेव्हा मी राजकारणात नव्हतो, मी अपघाताने राजकारणात गेलो आहे. काही लोकांना वाटतं बरं झालं असता हा अपघात झाला नसता तर मी अपघाताने राजकारणात गेलो. कारण 25 जून 1975ला आणीबाणी आली आणि पहिल्याच आठवड्यात मला अटक झाली. काहीच केलं नव्हतं मी, कारण जयप्रकाशजी का सभा घेतली म्हणून मी अटकेत गेलो आणि आलो तर बाहेर. मग काय, पहिली निवडणूकच लढवली 1977ची. आणि मग मला असं वाटतं की सामान्य कुटुंबातल्या मुलांनी शिकावं ही स. मा. गर्गेंची भावना होती.